गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत जितके पदार्थ तितकी चव वेगळीच. गेल्या अनेक भागात आपण मुंबई, पुणे, कोल्हापूर अशा बऱ्याच ठिकाणच्या फेमस डिशेस पाहिल्यात. चला तर मग आज कोकणात नेमके कोणते पदार्थ फेमस आहेत हे पाहूयात. नमस्कार, मी विजया बोलके आणि तुम्ही पाहताय माय माती. कोकण म्हणजे आला मस्त समुद्रकिनारा, हिरवागार निसर्ग आणि प्रेमानं भरलेली माणसं.
घ्या ना, घ्या ना, घ्या ना, घ्या ना, घ्या ना. घेतायत, घेतायत, घेतायत.
म्हणूनच की काय इथल्या खाद्यपदार्थांमध्ये आपुलकीची चव चाखायला मिळते. आता जर का तुम्हाला कोकणात फिरायला जायचं असेल आणि तुम्हाला कोकणातले फेमस पदार्थ खायचे असतील तर तुम्ही हे पदार्थ नक्की खा. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मस्त प्लॅन आहे.
पहिला पदार्थ आहे घावण. हा पदार्थ तांदळाच्या पिठापासून बनवलेला असतो. जसे डोसे तशाच प्रकारचे घावणे असतात, पण दोन्हींच्या चवीत थोडाफार फरक असतो. कोकणात प्रत्येक घरात हा पदार्थ तयार होतोच. जाळीदार पांढरा शुभ्र घावण आणि त्यासोबत मस्त चटकदार बटाट्याची भाजी, खोबऱ्याची चटणी म्हणजे आहा, एकदम चविष्टच. कोकणातले लोक सकाळच्या नाश्त्यापासून ते नॉनव्हेजसोबत घावणं खातात. जर का तुम्ही कोकणात आलात तर 100% घावण हा पदार्थ खाऊनच बघा. आणि याआधी जर तुम्ही घावणे खाल्ले असतील तर तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही याआधी कधी फणसाची भाजी खाल्ली आहे का?
नाही.
तर मग येणाऱ्या कोकण ट्रिपमध्ये तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करा. आता फणसाच्या भाजीचे 3 ते 4 प्रकार आहेत. पहिलं म्हणजे ज्यावेळेस फणस अगदी कोवळा असतो आणि लहान असतो त्यावेळेस त्याची जी भाजी केली जाते त्याची चव तुम्हाला जगात कुठेच मिळणार नाही. चिकन आणि मटन या भाजीसमोर फिकं पडेल इतकी चविष्ट ही भाजी असते. त्याचबरोबर ज्यावेळेस फणसाचे गर येतात मात्र ते अजूनही पिकलेले नसतात त्यावेळेस या कच्च्या फणसाची भाजी बनवली जाते. तसंच फणसाच्या बियांची भाजी देखील अप्रतिम लागते. आता ही भाजी कधी मिळते तर भर उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये तुम्हाला या भाजीचा आस्वाद घेता येईल. जशी कोकणात फणसाची भाजी फेमस तशीच ओल्या काजूच्या बियांची भाजी ही फेमस आहे. आम्हाला काजू अजिबात आवडत नाहीत असं म्हणणारे फार कमी लोक असतील, पण अशा लोकांनीही जर ओल्या काजूची भाजी खाल्ली तर तेही काजूचे फॅनच होऊन जातील. फक्त ही भाजी करताना खूपच कष्ट घ्यावे लागतात, कारण काजूच्या बियांमध्ये जो चीक असतो तो जर हातांना लागला तर त्यामुळे हाताची सालं निघू शकतात. त्यामुळे कोकणातील लोक हातांना तेल लावून प्लास्टिक पिशवी घालून या बिया काढतात. पण एवढ्या कष्टानंतर जी भाजीची चव येते ती नादच खुळा.
आता कोकणात गेलो आणि मासे खाल्ले नाहीत असं होईल का? अहो, कोकण म्हणजे मासे आणि मासे म्हणजे कोकण. आता यात एवढे प्रकार आहेत की तुम्हाला 1-2 दिवसात कोकणची सगळी चव चाखायला अजिबातच मिळणार नाही. सुरमई, पापलेट, सुकट, बांगडे, चिंबोऱ्या म्हणजेच खेकडी, मुशी अशा बऱ्याच प्रकारचे मासे तुम्हाला कोकणात खायला मिळतील. त्यातल्या त्यात सुरमई आणि पापलेट फ्राय खाण्यासाठी लोक कोकणात जात असतात. त्यामुळे तुम्ही कोकणात गेल्यानंतर सुरमई फ्राय नक्की ट्राय करा.
Control. Control.
आता लई तिखट आणि नॉनव्हेज झालं, थोडं तोंड गोड करूयात. कोकणचा राजा म्हणजे आंबा. कोकणात आंब्याचा रस, मुरंबा असे बरेच पदार्थ मिळतात ज्याची चव अगदी अस्सल असते. इतकंच नाही तर इथे खोबऱ्याच्या वड्या, कोकम सरबत, मोदक, खरवस, खांडवी असे बरेच पदार्थ तुम्हाला खायला मिळतील. त्यामुळे कोकणात फिरायचा प्लॅन असेल तर चांगले 2-4 दिवस राहा आणि निसर्गासोबत या खाद्यसंस्कृतीचा आस्वाद घ्या. मग तुम्हीही म्हणाल, हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणता हवा आहे हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन नक्की क्लिक करा.